नमस्कार मित्रांनो, मराठी ज्ञान या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विविध भाज्यांची नावे इंग्रजीमधून आणि मराठीमधून. भाज्या ह्या आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असतात, म्हणून आपण सर्व प्रकारच्या भाज्या रोज खाल्ल्या पाहिजेत. चला तर पाहूयात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांची नावे इंग्रजीमधून आणि मराठीमधून. पोटॅटो बटाटा, लेडीज फिंगर भेंडी, कॅरट गाजर, ब्रिंजल वांगे, ग्रीन पीस हिरवा वाटाणा, कुकुंबर काकडी, कॅप्सिकम शिमला मिरची, ओनियन कांदा, गार्लिक लसूण, चिली हिरवी मिरची, टोमॅटो टोमॅटो, कॅबेज कोबी, पंपकिन भोपळा, कॉलीफ्लावर फुलकोबी, स्पिनॅच पालक, रॅडिश मुळा, बिटर गार्ड कारले, बॉटल गार्ड दुधी भोपळा, जिंजर आलं, गुआर गवार, फेन्युग्रिक मेथी, बीन्स फरसबी, बीटरूट बीट, मशरूम आळंबी, स्वीट पोटॅटो रताळे, कॉरिएंडर कोथिंबीर, ड्रमस्टिक शेवगा, कॉर्न मका, करी लीव्स कढीपत्ता, कोलोकेशिया लीव्ज आळूची पाने, स्मूथ गार्ड घोसावळे, रिज गार्ड दोडका, मिंट पुदिना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.